यावेळेस हे चारही उमेदवार आमचे या ठिकाणी आमच्या भगिनी आहेत, आमचे बंधू आहेत, या सगळ्यांना आपण कमळावर निशाणीवर बटन दाबून आपल्याला निवडून द्यायचं आहे. हे सांगत असताना मला तुमच्या काही विषय या ठिकाणी मांडणे, तुमचे जे लोटचे प्रश्न आहेत ते मला बावनकुळे साहेबांना सांगायचे आहेत. आज महाराष्ट्रातल्या बऱ्याच आमच्या ग्रामीण भाग असो, शहरी भाग असो, लोक सरकारी जागेवर बसलेले आहेत. घर प्रधानमंत्र्यांनी वीस लाख घरं महाराष्ट्राला मंजूर करून दिली, पण जमीन लोकांच्या नावावर नसल्यामुळे त्यांना या घरकुलाचा किंवा घराचा फायदा घेता येत नाही. मी बावनकुळे साहेबांना विनंती करेन की तमाम महाराष्ट्रातली नांदेड सहित नांदेड जिल्ह्यातली जमीन जेवढी सरकारी जमिनीवर आमचे लोक बसलेली आहेत त्या जमिनी त्यांच्या नावावर तुम्ही करून टाका, ही माझी आग्रहाची विनंती आपल्याला या ठिकाणी राहणार आहे. बरोबर आहे? बरोबर आहे की नाही? आपले बरेच लोक सरकारी गायरानावर बसलेत, कुठे इकडे बसलेत, कुठे तिकडे बसले आहेत, पण सरकारी योजनेचा फायदा यांना घेता येत नाही, कारण की घर ना, आपली जमीन नावावर नाही. त्यामुळे गरीब माणसाला दिलासा द्यायचा असेल आणि देणार तो निर्णय महसूल मंत्र्यांनी घ्यावा आणि ते करण्याकरता एकही पैसा लावू नका, ही माझी आग्रहाची विनंती आमच्या महसूल मंत्र्यांनी या ठिकाणी राहणार आहे. नांदेडमध्ये वतन जमिनी आहेत, इनाम जमिनी आहेत, हैदराबादच्या निजामाच्या काळाच्या या सगळ्या इनाम जमिनी आहेत, वतन जमिनी आहेत, त्या अटी शर्तीवर आहेत, बांधकाम करता येत नाही, विक्री करता येत नाही. मग त्या जमिनी सुद्धा इनाम जमिनी त्यांना इनामाचा कायदा रद्द करा आणि या जमिनी सुद्धा आमच्या गरीब माणसाला कायदा बदलून आपण देऊन टाका, ही माझी आग्रहाची सूचना महसूल मंत्र्यांना राहणार आहे. बरोबर आहे? बरोबर आहे की नाही? हात वर करा, बरोबर आहे की नाही? या तुमच्या मागण्या आहेत, वर्षानुवर्ष विषय मागे राहिले आहेत आणि कायदा आड येत होता, तो कायदा बदलण्याची ताकद आपल्या महसूल मंत्र्यांमध्ये आहे. आणि त्यामुळे हे दोन वर्ष दोन महत्वाचे निर्णय, बाकीचा विषय मला मोरे साहेबांनी दिले त्या ठिकाणी की आपल्या ठिकाणी रहीमपूर वसरणी दूध डेअरी या नगरी नागरी वस्तीमधून घरावरून गेलेली तेहतीस किमीची लाईन सुद्धा आपण काढून टाका, ही मला मोरे साहेबांनी सांगितले, सुद्धा मी नक्की शंभर टक्के देवा भाऊच्या देवा भाऊच्या मदतीने फोटो आहेत हे सुद्धा आम्ही त्यांना सांगून विद्युत तारा ज्या आमच्या घराच्या वर आहे ते बघताय आपण, शॉक लागून माणसं मरायची वेळ होऊ शकते, म्हणून या तारा सुद्धा काढून टाकल्या पाहिजेत, ही आमची महत्वाची मागणी राहणार आहे. मित्रांनो, आगामी पाच वर्ष नांदेडच्या विकासाची वर्ष आहेत. मागच्या कालावधीमध्ये भरपूर कामं झाली, आपण भरपूर आशीर्वाद दिला आणि नांदेडमध्ये आता कॅन्सर हॉस्पिटलचं काम होतं. तुमच्या या परिसरामध्ये कोर्टाच्या नवीन दोन इमारती झाल्या पाहिल्या, चोलेच्या दीडशे दीडशे कोटीच्या इमारती कोर्ट नांदेडचं इकडे येत आहे. या भागातले ज्यांच्या ज्यांच्या जमिनी आहेत त्याला प्रचंड भाव आलेला. या भागात रहदारी वाढली, नागरीकरण वाढलं, सुविधा वाढवायच्या आहेत. मोदी साहेबांनी सांगितलंय की जी शहरं आता वाढत चाललेली आहेत, मोठी होत चाललेली आहेत, त्या शहरांच्या विकासाकरता आम्ही आगामी काळामध्ये मागायची गरज पडणार नाही. रस्ते असतील, नाल्या असतील, पाण्याचे प्रश्न असतील, त्या सगळ्या परिसराला भरपूर निधी दिला जाईल, तुम्हाला मागायची गरज पडणार नाही. हे कोण म्हणताय? देशाचा पंतप्रधान, लाडका पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आपल्याला देणार आहे. चिंता तुम्ही करायचं कारण नाही. आमचे देवा भाऊ म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब आपल्याला मदत करणार आहे मित्र हो. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे, आज काम करणारा प्रधानमंत्री आपला आहे, राज्याचे निर्णय घेणारा मुख्यमंत्री भाजपचा आहे. मग आता देशामध्ये भाजप आहे, राज्यात भाजप आहे, नांदेडला सुद्धा नांदेडला सुद्धा आपली निशाणी, आपली निशाणी कमळाला बटन दाबा. आणि पंधरा तारखेला आमच्या या चारही उमेदवार अभिषेक सौदे, दीपाली दीपाली मोरे, सुलोचना काकडे आणि अनुराधा काळे या चौघा चारही उमेदवारांना आपण आशीर्वाद द्या आणि महापालिकेवर सत्ता भाजपची आणा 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 ही विनंती करतो. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.
तर दोन मिनिटं प्रवेश करा, दोन मिनिट.
भारत माता की. काय झालं कवठाला, वसरणीला काय झालं? जरा जोरात. मी नागपूरवरून आलोय तुम्हाला भेटायला. जरा ऊर्जा द्या आपल्या उमेदवारांना. देणार का ऊर्जा? भारत माता की. आमच्या लाडक्या बहिणीचे अर्धे हात खाली आहे, दोन्ही हात वर करून मुठा आवडून भारत माता की, वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. भवानी जय शिवाजी, जय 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 भवानी. आता बरं वाटतं, आता वाटतं वसरणीला आलोय. व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पक्षाचे नेते, हे बेटा शांत राहा रे, हे बेटा शांत राहा, शांत राहा, शांत राहा, शांत राहा.
भारतीय जनता पक्षाचे नेते माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाणजी, आपले लोकप्रिय खासदार अजित गोपछडेजी, आपले आमदार भीमराव केमा केरामजी, अमरनाथजी राजूरकर, श्रीजयाताई चव्हाण, संतोषजी हंबर्डे, चैतन्य बापू देशमुख, सचिनजी उमरेकर, शीतलताई खंडील, दिलीपजी कंदकुर्ती, बालाजी बच्चेवार, एकनाथजी पवार, आशुतोषजी जोशी, गंगाधरजी मोरे, गजानन सूर्यवंशी, प्रवीणजी गायकवाड, दिलीपजी सोनटक्के, बालाजी पांडागडे, संजयजी रातोळीकर या ठिकाणी उपस्थित समोर अनेक मान्यवर बसलेले आहेत, व्यासपीठावर अनेक मान्यवर बसलेले आहेत. मी सर्वांचे नाव घेऊ शकलो नाही, त्याबद्दल क्षमा मागतो. बंधू भगिनींनो, पंधरा तारखेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी अभिषेक सौदे, दीपाली मोरे, सुलोचनाताई काकडे, अनुराधाताई काळे यांच्या कमळ चिन्हावर मतदान करून सर्वांना विजयी करा अशी विनंती करण्याकरता मी आपल्याकडे आलो आहे. बेटा शांत आहे. बंधू भगिनींनो, पंधरा तारखेची निवडणूक पंधरा तारखेची निवडणूक अभिषेक सौदेच्या नशिबाची नाही आहे. पंधरा तारखेची निवडणूक दीपालीताई मोरे, सुलोचनाताई काकडे, अनुराधाताई काळेच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक अशोकराव चव्हाणजी माझ्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक माननीय ही निवडणूक माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजीच्या सरकारच्या पंचावन्न योजना आपल्या वसरणीमध्ये आणणारी निवडणूक आहे. ही निवडणूक माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या सरकारच्या पंचावन्न योजना वसरणी कवठ्यामध्ये येणार आहे. हे चारही नगरसेवक निवडून आल्यानंतर आपल्या वसरणीमध्ये आदिवासी, मागासवर्गीय, या ठिकाणी मराठा, ओबीसी, अठरा पगड जाती, बारा बोलतेदार, तीनशे त्रेपन्न जातीचा ओबीसी समाज, या समाजाच्या कल्याणाच्या निवडणूक या ठिकाणी योजना आपल्या वसरणीमध्ये आणण्याची निवडणूक आहे. बंधू भगिनींनो, तेरा पंधरा तारखेची निवडणूक ही या ठिकाणी विधवा, घटस्फोटी, निराधार, निराश्रित, अंध, अपंग, गरीब माणसाच्या कल्याणाची आहे. माननीय मोदीजीच्या सरकारच्या गरीब कल्याणाच्या, मध्यमवर्गीय कल्याणाच्या योजना या ठिकाणी या निवडणुकीमध्ये येणार आहे. पंधरा तारखेची निवडणूक ही माननीय पंतप्रधान माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजीच्या सरकारच्या अठ्ठेचाळीस योजना माननीय देवेंद्र फडणवीस सरकारच्या अठ्ठेचाळीस योजना आपल्या वसरणीमध्ये येणार आहे. आमचे चारही नगरसेवक निवडून आल्यावर या अठ्ठेचाळीस गरीब माणसाच्या योजना या ठिकाणी येणार आहे. आणि माननीय पालकमंत्री, थांबा रे बाबू, एवढा दूर आलो बोलायला मी, तुम्ही शांत बसता, तुम्ही शांत बसा, तुम्ही बोलू शकेल, तुमच्याकरता खास आलो आहे. आमचे अतुल सावे पालकमंत्री आहेत. पालकमंत्र्याच्या माध्यमातून ज्या वसरणी करता बावीस योजना तयार होतात, या बावीस योजनाची निवडणूक आहे. मी आता योजना जात नाही, पण या वसरणी कवठा करता एकशे चोवीस योजना पुढच्या पाच वर्षामध्ये या वसरणीमध्ये आणण्याची निवडणूक आहे. आमच्या चारही नगरसेवक बंधू भगिनींनो या योजनेकरता काम करणार आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी विकसित भारत विकसित नांदेड दोन हजार सत्तेचाळीसचा विकास आराखडा तयार केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला आणि माननीय अशोकराव चव्हाण, अजित गोपछडेजी, आपण सर्वांनी विकसित नांदेड विकसित वसरणीचा निर्णय केला आहे. आज बघा, दोन हजार सत्तेचाळीस तेवीस वर्षानंतर वसरणीमध्ये जन्म झालेलं बाळ, जन्म होणारं बाळ यांना सत्ता तेवीस वर्षानंतर दोन हजार सत्तेचाळीस मध्ये झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत जीवनामध्ये महत्वाच्या सुधारणा, मूलभूत गरजा ज्या गरजा आहे त्या पूर्ण करण्याकरता हे निवडणूक आहे. हे चारही नगरसेवक निवडून आल्यावर माननीय मोदीजींनी, माननीय देवेंद्रजींनी, आपल्या सरकारने ज्या नांदेडमध्ये वसरणी करता योजना तयार केल्या आहे त्या योजनाची सही यांची लागणार आहे. या चारही नगरसेवकाची सही झाल्यानंतर महापौराची सही लागेल. महापौराची सही झाल्यावर अजित गोपडेजी, गोपचडेजी, अशोकराव चव्हाणांची सही लागेल. माननीय पालकमंत्री अतुल सावे सही करतील आणि मग माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी वसरणी नांदेड करता जेवढा विकास निधी लागेल तेवढा विकास निधी या ठिकाणी येणार आहे. आणि म्हणून मी वारंवार सांगतो, पंधरा तारखेची निवडणूक आमच्या नशिबाची नाही आहे, ही वसरणीची निवडणूक आहे, विकसित वसरणीची निवडणूक आहे. आज बघा, जेव्हा आपण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आलो होतो, आम्ही एक वर्षापूर्वी आम्ही तुम्हाला वचन दिलं होतं, ज्याप्रमाणे मध्य प्रदेशमध्ये भाजपाचं सरकार आहे, पंचवीस वर्षापासून लाडक्या बहिणीची योजना चालू आहे.
छत्तीसगडमध्ये पंधरा वर्ष झालं भाजपाचं सरकार आहे, लाडक्या बहिणीची योजना चालू आहे. पण कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे, लाडक्या बहिणीची योजना बंद केली. काँग्रेसचे सरकार जिथं आहे तिथं लाडक्या बहिणीची योजना बंद आहे. पण माननीय देवेंद्रजींनी आम्ही वचन दिलं आहे, जोपर्यंत महाराष्ट्रात भाजपचं सरकार आहे तोपर्यंत लाडक्या बहिणीची योजना सुरू राहणार आहे. आणि एवढंच नाही, पुढच्या काळात योजना वाढवायची आहे, बंद नाही करायची, वाढवायची आहे आणि याला अधिक मजबूत करायचं आहे. या ठिकाणी अभिषेकजी, नागपूरमध्ये मी, देवेंद्र फडणवीसजी, नितीन गडकरीजी, आम्ही तिघे नागपुरातले आहोत. माननीय देवेंद्रजींनी मला सूचना दिली, मी नागपूरचा पालकमंत्री आहे, मी अमरावतीचा पालकमंत्री आहे, दोन जिल्हे माझ्याकडे. नागपूरमध्ये आम्ही बावीसशे महिला बचत गट, दहा महिलाचा एक बचत गट, लाडक्या बहिणीचा बचत गट, दहा महिलाचा बचत गट आम्ही तयार केला. आणि या दहा महिलांच्या बचत गटाला रोजगार स्वयंरोजगार देण्याकरता एक लाख रुपयाचं अनुदान आम्ही दिलं, बावीसशे महिला बचत गटाला दिलं. आता अभिषेक कुठे आहे? निवडून आल्यावर चारही नगरसेवक तुम्ही पंचवीस पंचवीस महिला बचत गटाची यादी तयार करा. शंभर महिला बचत गट, तुम्ही शंभर महिला बचत गटाची यादी तयार करा. मी तुम्हाला अतुल सावेजी पालकमंत्र्याकडनं प्रत्येक महिला बचत गटाला एक लाख रुपये अनुदान देण्याचा निर्णय करतो. एक लाख रुपये अनुदान. आणि काय चिंता नको करा, काळजी नको करा, तुम्ही बसा, मी उभा राहतो, तुमची जमानत घेण्याकरता आलो. बंधू भगिनींनो, एक शंभर महिला बचत गट वसरणी कवठ्यामध्ये एक लाख रुपयाचं कर्ज नाही, अनुदान देण्याचा आपण निर्णय करतोय, कारण लाडक्या बहिणीची योजना आपण मजबूत करतोय, तिला मजबूत करायची आहे, अनुदान नाही, मजबूत करणार आहे. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थाने आज विजेचा प्रश्न आहे. आज बघा, तुमच्याकडे जे वीज येतं ती माझ्या गावावर येतं. मी नागपूरमध्ये कोराडीमध्ये राहतो, माझ्या गावात वीज तयार होते कोळशावर. चंद्रपूर, नागपूर, भुसावळ, परळी इथनं वीज तयार होऊन नांदेडला येतं अशोकरावजी. आणि आता विजेचा रेट आठ रुपये आहे. आठ रुपयाची वीज मध्यमवर्गीय गरीब माणसाला परवडत नाही, वीज महाग आहे. आणि पुढच्या पाच वर्षानंतर विजेचा रेट चार रुपयांनी वाढणार आहे, ऐंशी पैसे प्रतिवर्ष वाढणार. कारण कोळशाचा रेट वाढला का विजेचा रेट वाढतो. कोळसा जसा विजेचा वीज वीज कोळशावर तयार होते, कोळशाचा रेट वाढला का विजेचा रेट वाढतो. आता कोळशाचा रेट वाढला तर बारा रुपये विजेचा रेट होईल. आणि म्हणून आपल्या सरकारने, देवेंद्र फडणवीस सरकारने पस्तीस हजार मेगावॅट नवीन वीज. आता कोळशावरची वीज महाग आहे, पण सूर्यप्रकाशावर वीज तयार करणारा मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना या राज्यामध्ये सुरू झाली. सूर्यप्रकाशावर जी वीज तयार होणार आहे ती दोन रुपये ऐंशी पैशांनी तयार होणार आहे. कोळशावरची वीज बारा रुपयांनी तयार होते. आणि म्हणून मी तुम्हाला वचन द्यायला आलो आहे की दोन हजार एकोणतीस मध्ये जेव्हा तुम्ही कमळावर मत मागू तेव्हा तुम्हाला बारा रुपयाची नाही सहा रुपयाची वीज देण्याचा निर्णय वसरणीमध्ये करणार आहोत. सहा रुपयाची अर्ध्या किमतीमध्ये वीज देण्याचा निर्णय करणार आहोत. बंधू भगिनींनो, आम्ही वचन दिलं होतं, जर आमचं सरकार आलं तर राज्यातल्या पंचेचाळीस लक्ष शेतकऱ्यांना त्याच्या शेतीमध्ये जो पंप आहे त्या पंपाचं विजेचं बिल माफ करू. आज बघा, देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले, मी महसूल मंत्री आहे. देवेंद्रजींनी प्रस्ताव मांडला, या राज्याच्या पंचेचाळीस लक्ष शेतकऱ्यांच्या विजेच्या पंपाचं बिल अठ्ठावीस हजार कोटी रुपये माफ करून टाकलं. अठ्ठावीस हजार कोटी रुपये विजेचं बिल माफ झालं. आणि शेतकरी या ठिकाणी असतील, आहे का शेतकरी? शेती पंपवाले आहे कोणी? आहे का? बंधू भगिनींनो, पुढचे पाच वर्ष शेतकऱ्याला विजेचं बिल लागणार नाही, पुढचे पाच वर्ष. आता महाराष्ट्रामध्ये माननीय पंतप्रधान मोदीजींनी सूर्यघर, प्रधानमंत्री सूर्यघर योजना आणली आहे. प्रधानमंत्री सूर्यघर योजना मी चौघांना सांगणार आहे, अभिषेक चौघे जण तुम्ही यादी तयार करा. जेवढे मध्यमवर्गीय शंभर युनिट वीज वापरणारे ग्राहक आहेत, यातले नव्वद टक्के ग्राहक आहेत, शंभर युनिट वीज वापरणारे ग्राहक तुम्हाला प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतलं घर द्यायचं आहे. म्हणजे तुमच्या घरावर तीस हजार रुपयाचा सोलरचा प्रकल्प लावून द्यायचा. हे सिमेंटचं घर आहे, कृष्णाई हॉस्पिटल, याच्यावर जो स्लॅब आहे याच्यावर तीस हजाराचं घर लागणार आहे, सूर्यघर. हे सूर्यघर लागल्यानंतर तुमच्या घरामध्ये पंधरा वर्ष इलेक्ट्रिकचं बिल येणार नाही, इलेक्ट्रिकचं बिल येणार नाही, असं सूर्यघर लावण्याचा निर्णय. एक कमळाचं मत प्रधानमंत्री सूर्यघर योजना, एक कमळाचं मत सहा रुपयामध्ये इलेक्ट्रिक बिल, एक कमळाचं मत एकशे चोवीस योजनाचं मत आहे. मी आता एकशे चोवीस योजना वाचल्या तर बारा वाजेल. बंधू भगिनींनो, तुम्ही कमळाला मत दिले, मी महसूल मंत्री झालो. आणि आज बघा, आज मला अभिमान आहे, या महाराष्ट्राच्या गरीब माणसाच्या कल्याणाची जबाबदारी देवेंद्र फडणवीसजींनी मला दिली आहे. आणि अशोकरावजी, तुम्ही मला जी मागणी केली, मी आज खात्याचा मंत्री आहे, माझ्या सहीने होणार आहे, माझ्या सहीनंतर मुख्यमंत्री सही लागणार आहे. आणि आम्ही दोघंही नागपूरवरनं महाराष्ट्राच्या महाराष्ट्रामध्ये आम्हाला जबाबदारी जनतेने दिली आहे. मी तुम्हाला वसरणी आणि कवठ्याला वचन देतो, तुम्ही चौघही निवडून आल्यावर निवडून द्या यांना, निवडून द्याल का नाही यांना? तुम्ही यांना निवडून द्या. तुम्ही चौघांना माझी विनंती आहे, वसरणी कवठ्यामध्ये जेवढे घर आहेत त्या सर्व घरांचा प्रॉपर्टी कार्ड देण्याची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळेची माझी आहे, चिंता करायची गरज नाही.
भारतीय जनता पक्षाचा.
या नांदेडमध्ये पन्नास टक्के जमिनी सरकारी जागा आहे, महानगरपालिकेची जागा आहे. या ठिकाणी सर्व जमिनी बॉन्ड पेपरवर आहे. कोणाकोणा जमिनी बॉन्ड पेपरवर आहे? सरकारी जागेवर कोण कोण आहे? सिडको जागेवर कोण आहे? कोण कोण आहे सर? तुमच्या घर प्रॉपर्टी कार्ड कोणा कोणाला मिळालं? हातवर करा जरा. Property card, P R card, P R card नाही मिळालं? नाही ना. गायरानवाले कोण कोण आहे? बोडारवाडा, वसरणी, भीमवाडी वगैरे आहे ना? वा, तुम्ही काळजी करू नका, या खात्याचा मंत्री मी आहे, या पेन आहे माझ्याजवळ, चिंता नका करू. देवेंद्र फडणवीसजींनी देवेंद्र फडणवीसजींनी मला जबाबदारी दिली आहे. अशोकरावजी, हे चारही नगरसेवक निवडून आल्यावर मला एक ठराव पाहिजे आहे. महानगरपालिकेचा तुम्ही ठराव करा की आमच्या नांदेडमधली वसरणी, कवठा वगैरे सर्व जागा, सर्व घरं फ्री होल्ड करून देण्याची जबाबदारी माझी आहे. फ्री होल्ड करून देतो. आणि फ्री होल्ड झाल्यावर पंधरा हजार घरं ज्यांचे ज्यांचे घरं फ्री होल्ड झाले, मुक्त झाले, त्या सर्व घरांचा सरकारी मॅपिंग करून देण्याची जबाबदारी मी घेतो आहे. आता तर नांदेडला नक्षा योजनेत आम्ही आणतोय, वसरणी कवठ्याला नक्षा योजनेत आणतो. नक्षा म्हणजे प्रधानमंत्री मोदीजींनी नक्षा योजना आणली आहे. नक्षा योजनेमध्ये वसरणी कवठ्यावरनं विमान उडवणार आहे. विमान ते मोठं विमान नाही, आमचं महसूल खात्याचं विमान आहे, एक मीटर बाय एक मीटरचं आहे. आणि विमान फिरणार तुमच्या घरावरनं. नक्षा योजनेमध्ये आता आपण प्रत्येक घराचा नक्षा आहे, कृष्णा हॉस्पिटल आहे याचा नक्षा, प्रत्येक घर जेवढे तुमची मालकी आहे, तुमचा प्लॉट किती, तुमचं घर किती, तुमचा प्लॉट किती, तुमचं घर किती, बांधकाम किती, आडवं किती, रुंद किती, लांबी किती, हे आम्ही मोजून देणार आहे. इंग्रजांच्या काळानंतर कधीही सर्वे झाला नाही, पण आता सर्वे आम्ही करतो आहे. आणि आता नांदेड महानगरपालिकेचे चारही लोक निवडून आल्यावर तुमचं पत्र लागणार आहे की आमचा सर्वे करून द्या. मी तुमच्या घराचा सर्वे करून तुमच्या गुगलवर, तुमच्या मोबाईलवर तुमच्या घराचा नक्षा, तुमच्या घराचं पी आर कार्ड, तुमच्या घराची मालकी तुमच्या मोबाईलवर आणि आयक्लाउडवर टाकून देणार आहे. पाचशे वर्षानंतरही तुमचा पळनातू पाचशे वर्षानंतर तुमचा पळनातू तुमचा मॅप बघेल, त्याची घराची प्रॉपर्टी त्याला मिळाली पाहिजे, असं पी आर कार्ड देण्याचा निर्णय आपलं सरकार करणार आहे. पण वसरणी कवठ्यामध्ये चार हजार रुपये लागणार आहे एका घराला. लाडक्या बहिणींनो, एका घराला चार हजार रुपये खर्च येते विमान उडवायला. पण आता तुम्ही एवढ्या रात्री बसल्या, पावणे दहा वाजले तरी तुम्ही काही उठत नाही. आणि म्हणून तुम्ही महानगरपालिकेच्या या चारही नगरसेवकांना निवडून द्या. मी तुम्हाला वचन देतो, एकाही व्यक्तीकडनं एकही रुपया न घेता सर्वांची मोजणी करून सर्वांना त्या ठिकाणी या ठिकाणी नक्षा योजनेमध्ये सनद देण्याची जबाबदारी माझी आहे. तुमची सनद करून देईल. सनद सनद म्हणजे या मालकीचं सर्वात मोठं डॉक्युमेंट आहे सनद. बंधू भगिनींनो, एक कमळाचं मत तुम्हाला फ्री होल्ड करतोय, एक कमळाचं मत तुम्हाला सनद देणार आहे, एक कमळाचं मत तुमच्या घरची प्रॉपर्टी मोजून देणार आहे. आणि एवढंच नाही तर तुमच्या घरावर सूर्यघर लागणार आहे आणि पंधरा हजार घरांना अडीच लाखाचं प्रधानमंत्री योजनेचं घर, अडीच लाख लोक आपल्याचं प्रधानमंत्री योजनेचं घर देणार आहे. बंधू भगिनींनो, विकासाची चार चाकाची गाडी आहे. किती चाकाची गाडी आहे वसरणी? विकासाची गाडी किती चाकाची आहे? जोरात बोला जरा माझ्यासोबत, किती चाकाची आहे? विकासाची गाडी चार चाकाची आहे. एक चाक पंतप्रधान मोदीजींच्या पंचावन्न योजनेचा आहे, दुसरा चाक देवेंद्र फडणवीसजींच्या अठ्ठेचाळीस योजनेचा आहे, तिसरा चाक पालकमंत्री अतुल सावेच्या बावीस योजनेचा आहे, चौथं चाक अशोकराव चव्हाणांचा आहे. चार चाकाची विकासाची गाडी नांदेड महानगरपालिकेसमोर उभी आहे. आता तुमच्या समोर प्रश्न आहे, वसरणी समोर प्रश्न आहे, माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या. चार चाकाची गाडी तयार आहे, या गाडीचं पेट्रोल चंद्रशेखर बावनकुळे, अजित खोपचडे आम्ही टाकणार आहोत, काळजी करू नका. पण या गाडीचा ड्रायव्हर कोण? या गाडीचा ड्रायव्हर महापौर लागणार आहे. या विकासाची गाडी कोण चालवणार आहे? तर महापौर. महापौर कोणाला बनणार आहे? महापौर कोण राहणार आहे? जोरात सांगा, महापौर कोण राहणार आहे? भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कार्यकर्ते नांदेड महानगरपालिकेचा महापौर बनणार आहे. बनवाल का? जोरात सांगा, वसरणी बनवाल का? दोन्ही हात वर करू नका, बनवाल का?
विकासाची गाडी उभी आहे, तुमचा तुमचा त्या ठिकाणी मदत लागणार आहे. बंधूंनो, मी नागपूरवरून आलो, साडेचारशे किलोमीटर तुम्हाला भेटायला, पावणे दहा वाजले. मी तुम्हाला एक विनंती करतो, माझी विनंती मान्य कराल का? मी तुमचं प्रॉपर्टी कार्ड बनवून देणार आहे, तुमच्या घराचं त्या ठिकाणी प्रधानमंत्री योजनेत करून देणार आहे. देवेंद्र फडणवीस सरकार, अशोकराव चव्हाण साहेब, आम्ही सर्व करणार आहोत. तुम्ही एक काम कराल का? तुम्ही माझे एक काम ऐकाल का? खरं सांगा, ऐकाल का? तुम्ही खोटं नका बोलू, मी खोटं नाही बोलणार. खरं सांगाल का? खरंच कराल का? मग माझं काम ऐका. पंधरा तारखेला सकाळी लवकर झोपून उठा. काय कराल? पंधरा तारखेला सकाळी लवकर झोपून उठा. तुमचा परिवार आणि तुमच्या सोबत दहा परिवार, किती परिवार? जोरात सांगा, किती परिवार? तुमच्या परिवार आणि आजूबाजूचे दहा परिवार कुठे घेऊन जाल यांना? कुठे घेऊन जाल? नागपूरला. या नागपूरला आमच्याकडे जेवायला. माननीय मुख्यमंत्री आहे, मी आहे, देवेंद्रजी आहे, गडकरी साहेब आहे. बंधू भगिनींनो, पंधरा तारखेला सकाळी आपला परिवार आणि दहा परिवार घेऊन मतदान केंद्रावर जा आणि मशीनवर तुम्हाला काय दिसेल? मशीनवर काय दिसेल? चार कमळ दिसतील, चार कमळ. हा, काय म्हणतात? अलग अलग रंगात दिसल. हा, हुशार आहे वरणी. वसरणी तर माझ्यापेक्षा पुढे आहे. नका जोराने दाबा, तुम्ही इतक्या जोराने नका, जोराने दाबा, तुम्ही इतक्या जोराने बटन दाबा. पाच वर्ष आमचे चारही नगरसेवक तुमची ऊर्जा घेऊन पाच वर्ष इमानदारीनं तुमची सेवा केल्याशिवाय राहणार नाही. इमानदारीनं तुमची सेवा केल्याशिवाय आम्हाला ताकद द्या. आपली मत या ठिकाणी आम्ही सर्व विकासाचे काम करून देऊ. बंधू भगिनींनो, कोण कोण घेऊन जाणार दहा घर? दहा घर कोण कोण घेऊन जाल? दहा परिवार सोबत कोण घेऊन जाल मशीनवर? तुम्ही नाही जाल का ताई? तुमच्या आजूबाजूचे लोक ऐकत नाही का? तुमचं पटत नाही का लोकांसोबत? पटते ना? सांगा मग किती लोक घेऊन जाल दहा घर? एवढेच? एवढा दूर आलो मी. अरे तुम्ही काय करणार भाऊ? तुम्ही काय करणार आहे? दहा परिवार कोण कोण घेऊन जाईल? मला वचन द्या बरोबर.
तुम्ही दहा परिवार घेऊन जा, कमळाला मतदान करा. तुम्ही दहा परिवार सांभाळा, तुम्हाला पाच वर्ष सांभाळण्याची जबाबदारी भारतीय जनता पार्टी आमच्या सर्व लोकांची आहे, सर्व लोकांची आहे. दीपावलीचं लक्ष्मीपूजन केलं का? दीपावलीमध्ये लक्ष्मीपूजन झालं का? दीपावलीमध्ये लक्ष्मीपूजन झालं का? कोणी कोणी लक्ष्मीपूजन केलं? तुम्ही बरोबर लक्ष्मीपूजन केलं असाल, बरोबर पूजा केली असाल तर बघितलं असाल, आई महालक्ष्मीजी कशावर होती? आई महालक्ष्मीजी कशावर होती? आई महालक्ष्मी कशावर होती? मग दीपावलीला आई महालक्ष्मी, तुमच्या घरची लक्ष्मी ही कमळावर होती, तर वसरणी कवट्याची विकासाची लक्ष्मी कशावर येणार आहे? आमच्या अभिषेक सौंदेच्या कमळावर येईल, आमच्या दीपालीताई मोरेच्या कमळावर येईल, आमच्या सुलोचना काकडेच्या कमळावर येईल, अनुराधा काळेच्या कमळावर येईल विकासाची लक्ष्मी. तुम्ही मताचं कर्ज द्या, मताचं दान म्हणून लोक पळून जातात, पण आम्ही लोक मताचं कर्ज मागायला आलो. तुम्ही मताचं कर्ज द्या, पाच वर्ष इमानदारीनं तुमची सेवा करून तुमच्या मताचं कर्ज इमानदारीनं काम करून परत देण्याचं काम आम्ही करू. हे लाईट मला सांगितलं अशोकरावजी, त्या वसरणीला जेवढे तार जुळणार ना त्या सर्व ताराला अंडरग्राऊंड करायची योजना तयार करा, अंडरग्राऊंड करा जमिनीच्या खाली. मी करून देतोय, चिंता करू नको. तेहतीस केवी, हा मी ऊर्जा मंत्री होतो, तेहतीस केवी लाईन अंडरग्राऊंड करून द्यायची ना, करून देतो, काळजी करू नका. मग वादा पक्का, पक्का वादा, वसरणी पक्का वादा, पक्का वादा. मग दोन्ही हात वर करून सांगा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की.